नमस्कार मित्रांनो पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता अखिलने चिठ्ठी लिहून ठेवलेली असते घरच्यांसाठी आणि तो घर सोडून निघून गेलेला असतो त्याला तणासोबत पळून जाऊन लग्न करायचं असतं वसुंधरा आता अखिलच्या रूम मध्ये आलेली असते आणि तिला ती चिठ्ठी सापडलेली असते ती चिठ्ठी वाचून ती खूप शॉक होते रडायला लागते आणि खूप घाबरते आणि बाहेर येते आणि आकाशच्या हातात ती चिठ्ठी देते आणि म्हणते अखिल भाऊजींनी लिहून ठेवली चिठ्ठी आता आकाशची चिठ्ठी घेतो आणि सगळ्यांसमोर वाचायला लागतो आणि त्यामध्ये अखिलने लिहून ठेवलेलं असतं की मला माफ करा पण मी घर सोडून निघून चाललो आहे आता तण्यासोबत मी लग्न करणार आहे मी मागे वळून नाही बघू शकत आता आम्ही नाही थांबू शकत मला माहिती तुम्ही दुखावले आहात आणि तुमचे आशीर्वाद मला नाही मिळाले तरी चालेल पण तरी सुद्धा मी तनासोबत लग्न करणार आहे आणि मला समजून घेण्याचा प्रयत्न करा आता अखिल विशाखा आणि तनाया यांच्या प्लॅन नुसार वागत असतो त्यांच्या जाळ्यात तो पूर्णपणे अडकलेला असतो त्यांनी कुणाच ऐकलेलं नसतं एवढी त्याला